नाव ना दुना उभी होते रस्त्यावरी, काग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
नाऊनी दुनी उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
आली बाई दिंडी जायचं पंढरपुरी, काग रुक्मिणी जायचं पंढरपुरी.
आली बाई दिंडी जायाचा पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायाचा पंढरपुरी.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, काग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात तुझं हाय बाई कोण, का ग रुक्मिणी तुझं हाय बाई कोण.
पंढरपुरात तुझं आहे तरी कोण, काग रुक्मिणी तुझं आहे तरी कोण.
पंढरपुरात तुझं आहे तरी कोण, का ग रुक्मिणी तुझं आहे तरी कोण.
पंढरपुरात आहे आहे माझा बाप, काग रुक्मिणी आहे आहे माझा बाप.
पंढरपुरात माझं आहे बाई बाप, का ग रुक्मिणी तुझा बाप.
पंढरपुरात आहे आहे माझा बाप, काग रुक्मिणी आहे आहे माझा बाप.
पंढरपुरात आहे आहे माझा बाप, का ग रुक्मिणी आहे आहे माझा बाप.
त्याचा नाग नाव नाव आहे विठ्ठल पंत, काग रुक्मिणी नाव आहे विठ्ठल पंत.
त्याचं बाई नाव आहे आहे विठ्ठल पंत, का ग रुक्मिणी आहे आहे विठ्ठल पंत.
त्याचा नाग नाव नाव आहे विठ्ठल पंत, काग रुक्मिणी नाव आहे विठ्ठल पंत.
त्याचं नाव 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 आहे विठ्ठल पंत, का ग रुक्मिणी नाव आहे विठ्ठल पंत.
नाव ना दुना उभी होते रस्त्यावरी, काग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
नाऊ ना दुनी उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
आली बाई दिंडी जायचं पंढरपुरी, काग रुक्मिणी जायचं पंढरपुरी.
आली बाई दिंडी जायाचा पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायाचा पंढरपुरी.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, काग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, का ग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे माझी आई, काग रुक्मिणी आहे आहे माझी आई.
पंढरपुरात आहे आहे माझी आई, का ग रुक्मिणी आहे आहे माझी आई.
तिचं नाग नाव नाव आहे रखमाबाई, काग रुक्मिणी नाव आहे रखमाबाई.
तिचं नाव नाव आहे आहे रुक्माबाई, का ग रुक्मिणी नाग आहे रुक्माबाई.
तिचं नाग नाव नाव आहे रखमाबाई, का ग रुक्मिणी नाव आहे रखमाबाई.
तिचं नाग नाव नाव आहे रखमाबाई, का ग रुक्मिणी नाव आहे रखमाबाई.
नाहून धुवून उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
नाहून धुवून उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
आली बाई दिंडी जायचं पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचं पंढरपुरी.
आली बाई दिंडी जायचा पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचा पंढरपुरी.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, का ग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, का ग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे माझा भाऊ, का ग रुक्मिणी आहे आहे माझा भाऊ.
पंढरपुरात आहे आहे माझा भाऊ, का ग रुक्मिणी आहे आहे माझा भाऊ.
त्याचं नाग नाव नाव आहे नामदेव, का ग रुक्मिणी नाव आहे नामदेव.
त्याचं नाग नाव नाव आहे नामदेव, का ग रुक्मिणी नाव आहे नामदेव.
नाहून धुवून उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
नाहुनी धुनी उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
आली बाई दिंडी जायचं पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचं पंढरपुरी.
आली बाई दिंडी जायचा पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचा पंढरपुरी.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, का ग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे तुझं कोण, का ग रुक्मिणी आहे आहे तुझं कोण.
पंढरपुरात आहे आहे माझी बहीण, का ग रुक्मिणी आहे आहे माझी बहीण.
पंढरपुरात आहे आहे माझी बहीण, का ग रुक्मिणी आहे आहे माझी बहीण.
तिचं नाग नाव नाव आहे जनाबाई, का ग रुक्मिणी नाव आहे जनाबाई.
तिचं नाग नाव नाव आहे जनाबाई, का ग रुक्मिणी नाव आहे जनाबाई.
नाहून धुवून उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
नाहून धुनी उभी होते रस्त्यावरी, का ग रुक्मिणी उभी होते रस्त्यावरी.
आली बाई दिंडी जायचं पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचं पंढरपुरी. आली बाई.
आली बाई दिंडी जायचा पंढरपुरी, का ग रुक्मिणी जायचा पंढरपुरी.